नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS CHANNEL. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
अतिवृष्टीमुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान. आमदार आमश्या पाडवी यांची भांग्रापाणी परिसरात पाहणी. अक्कलकुवा तालुक्यातील भांग्रापाणी परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीची पाहणी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांनी केली. सततच्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे 100% नुकसान झाले असून शेतकरी वर्ग गंभीर आर्थिक संकटात सापडला. या पार्श्वभूमीवर आमदार पाडवी यांनी शेतकऱ्यांना दिलासा देत सांगितले की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी स्वतः पाठपुरावा सुरू केला असून लवकरच भरपाई वितरित होईल. मे महिन्यापासून सलग पावसामुळे अक्कलकुवा तालुक्यातील अनेक भागातील शेती उद्ध्वस्त झाली आहे. आमदार पाडवी यांनी याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे पत्रव्यवहार करून तातडीने मदत मिळावी अशी मागणी केली. यावेळी चिवलउतार येथील सरपंच दिनेश वसावे, धीरसिंग पाडवी, यशवंत नाईक, शिवसेनेचे सोशल मीडिया लोकसभा प्रसिद्धी प्रमुख हुजेफा बलोच तसेच नुकसानग्रस्त शेतकरी आणि स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते.
अक्कलकुवा तालुक्यात भांग्रापाणी या गावात शेतकरीकडे आम्ही आलो आणि व्हिजिट दिली असताना हे जांभली गावात त्या शेतकरीच्या शेतामध्ये आता हे बघून घ्या, कारण कंटिन्यू अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीने इतकी मोठी शेतकऱ्यांची नुकसान झाली आहे का जे धान्य होतं ते धान्य आज खायची वेळ आली आणि कंटिन्यू हे 5-5.5 महिने पाणी एवढ्या जोरात पडला. आताही पाणी आज बी रात्री बी पाऊस पडला, आता खुल्ला आहे. पण या शेतकरीच्या शेतामध्ये आम्ही व्हिजिट दिली असताना आता विचार करा इतके मोठे हुक झाले आहे. म्हणून मी जरी शासनामध्ये आहे पण शासनाला माझी विनंती हे राहील का ताबडतोब या अक्कलकुवा धडगाव तालुक्यामध्ये किंवा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये ताबडतोब चौकशी करू नये, ज्या ज्या शेतकरीची नुकसान झाली आहे त्या नुकसान भरपाई ताबडतोब सरकार करायला पाहिजे. हे मागणी मी मुख्यमंत्री साहेबांकडे तर केलीच आहे, पण या जिल्ह्याच्या पालकमंत्रीला सुद्धा आम्ही सूचना पत्र दिलं आहे. जिल्ह्याच्या कलेक्टर, तहसीलदार यांनासुद्धा मी हेच कॉन्से घेऊन जाणार आहे आणि त्यांना सांगणार ताबडतोब आपले सर्वे करा आणि शेतकरीला आता तेवढं तर देऊ शकत नाही सरकार, कोणी देऊ शकत नाही, पण आज ते मुंहमध्ये आलेला घास आज ते उगला गेला आहे, तर त्याच्यासाठी सरकारकडे मी मागणी करेल आणि जुरून शेतकरीला त्याचा मोबदला भेटायला पाहिजे म्हणून माझी सतत मागणी राहील. आणि या तालुकाचे तहसीलदार, तलाठी यांनासुद्धा मी आता इथून जाऊन लागेल ताबडतोब आदेश करेल आणि सर्वे करून त्या शेतकरीला त्याच्या मोबदला भेटायला पाहिजे म्हणून मी शासनाकडे सुद्धा मागणी करणार आहे.
LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.